नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या फॅशन हॉलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले आहे स्टायलिश आणि ट्रेंडिंग असे ब्लाऊजचे बॅकनेक डिझाईन्स. हे सर्व बॅकनेक डिझाईन्स एकाहूनही एक असे सुंदर आहेत. तर साडीचा लुक हा त्या साडीवरील ब्लाऊजमुळेच येतो. साडी साधी जरी असली पण त्या साडीवरील ब्लाऊज जर स्टायलिश नेक डिझाईन देऊन शिवला तर त्या साडीचा लुक खूपच आकर्षक दिसतो. अगदी आपली पर्सनॅलिटीसुद्धा खूपच उठून दिसते. त्यामुळे या सर्व डिझाईन्सपैकी तुम्ही कोणतीही डिझाईन तुम्हाला आवडल्यास तुम्ही त्या पद्धतीने शिवून घेऊ शकता. हे बॅकनेक डिझाईन तुम्ही पैठणी साडी, सिल्क साडी यांच्या ब्लाऊजवरती स्टिच करून घेऊ शकता. हे बॅकनेक स्टिच करताना तुम्ही साडीच्या बॉर्डरचा वापर करू शकता किंवा मग लेस, लटकन, निरनिराळ्या प्रकारचे वर्क असलेले पॅचेस लावून घेऊ शकता. त्यामुळे ब्लाऊजचा लुक खूपच छान येतो. अगदी चार चौघीत उठून दिसणारा लुक यामुळे तयार होतो. तर यापैकी कोणतीही डिझाईन तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्की ट्राय करा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एका नव्या फॅशन हॉलमध्ये. Bye bye.